आता आपण आले आहोत चुलीजवळ.
प्रेक्षकांना चहा
आज आपण कस्टमरला चूल पेटवायला शिकवत आहोत. इथे आमचे दोन कस्टमर आलेले आहेत आणि ते चूल पेटवायला शिकवत आहेत.
नकोय.
तर विद्याताई, तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटतंय आणि तुम्ही
हा, खूप मस्त वाटतंय. आज आम्हाला चूल पेटवायला शिकवली आहे आणि चुलीवर जेवण कसं केलं जातं, त्या टोपांना माती लावून ती टोपं ह्याच्यावर ठेवली जातात आणि त्याच्यावर जेवण मुळात ह्याच्यावर शिजवल्यामुळे जी चव असते ना ती गॅसवरच्या जेवणाला येत नाही.
हां प्रकाश सर, तुम्ही तुम्ही शिकलात का हे सगळं चूल
ह्याच्यावरचं जेवण खूप सुंदर लागतं आणि ते आम्हाला शिकवलं जात आहे.
असं टी व्हीवर बघणं वेगळं आणि स्वतः प्रत्यक्षात हे
पेटवायला वगैरे?
करणं,
अनुभवणं वेगळं. अक्षरशः डोळ्यातून पाणी येतंय धुराने.
हां
चूल पेटवणं म्हणतात सोपं आहे, पण ते फार अवघड आहे.
हां
व्यवस्थित लाकडं सुकी हवी आहेत, त्यांना व्यवस्थित आग कुठून घालायची, कशी घाला.
मग ही तुम्ही आज जंगलात जाऊन लाकडं घेऊन आलात का?
लाकडं कशी रचायची हे पण शिकवलं जातं. हो हो,
हा, आम्ही जंगलातून पहिली सुकी सुकी लाकडं आणली. आमच्या मॅडमने आम्हाला शिकवलं पहिली रा लाकडं कशी रचायची, तिला अग्नी कुठून द्यायची. तर ते एक पोकळी करायची असते, त्या पोकळीच्या मध्ये आग द्यायची असते.
लाकड
हां, आणि सुका कचरा पहिला टाकला का?
सुका सुका पहिला तसा टाकला.
हां, म्हणजे इथे बघा कचऱ्याचा पण वेगळा उपयोग केला जातो.
उपयोग केला जातो.
आणि
आणि याचा वास म्हणताय ना, पण सुगंध एवढा या धुराचा,
ह्या आंब्याची पानं जाळल्यानंतर जो स्मेल येतो ना ते खूपच सुंदर वाटतो, म्हणजे असा खूप छान वाटतो.
हां, खूप
म्हणजे हे हे आस्वाद आपल्याला घेता येत नाहीत कुठे, जे आपल्याला इथे मिळतात.
मुंबईमध्ये तर घेता येत नाही. आणि तो ह्या तुमच्या सावंत रिसॉर्टवाल्यांनी हे नवीन उपक्रम काढला आहे, तो खूपच छान आहे.
आणि
हा दिवसेंदिवस लोकप्रिय होत चाललेला तर आहेच.
अच्छा, आज सकाळ आज सकाळपासून तुम्ही काय काय म्हणजे ट्रेनिंग घेतलं, काय काय इव्हेंट झाले तुमच्या
खरं तर
सकाळपासून पहिलं आमचं नेहमीचं झाडू मारणं, त्याच्यानंतर पाणी.
इकडे?
आता कालच पाऊस भरपूर पडला, आमच्या स्विमिंग पूलमध्ये पालापाचोळा भरपूर साचलेला, तर तो पालापाचोळा स्विमिंग पूलमधला आम्ही काढला. आणि आमच्या स्नेहलता सावंत मॅडम यांनी आम्हाला ते थोडंसं सिमेंटचं पण सांगितलं कसं भेगा भरायच्या, त्या त्या भेगा भरल्या.
हां, लक्षात ठेवा, करपान
आता आम्ही जेवणाच्या तयारीला लागलो आहे. संतोष सरांनी गावाहून जाऊन पाचलला जाऊन चिकन, गावठी चिकन, बॉयलर चिकन अशा दोन पद्धतीचे चिकन आणलेले आहेत.
चहा पण आलेली आहे. मंगलताई चहा पित आहेत.
त्यांना सहकार्य करण्यासाठी मंगेश करगुटकर साहेब गेलेले, ते दोघे जाऊन चिकन घेऊन आले, गावठी बॉयलर.
साहेब आहेत ते. चिकन मटन घेऊन आले.
हम्म
आता ते आम्हाला चुलीवरचं खायचं शिकवतायत, कसं करून खायचं.
हम्म
आमच्या स्नेहल वहिनी.
स्नेहल वहिनी आता येतील, पण अप्रतिम आमची सर्वांची इच्छा होती चुलीवरचं जेवण जेवायची. आत बघूया.
खरं तर हे आता नवीन पिढीला शिकवलं गेलं पाहिजे, कारण हे सगळं ना आता लोप पावणार आहे. ह्या गोष्टी नवीन पिढीला शिकवल्या गेल्या पाहिजेत, दाखवल्या पाहिजे.
ओके, आता आपण नंतर एका ब्रेक नंतर भेटणार आहोत, कारण का आपल्याला आता चुलीवरचं.